अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाळांनो, तुमच्या आयुष्यात दररोजचे कार्य करत असताना खूप साऱ्या अडचणी येत असतात आणि त्या अडचणी कशा दूर व्हाव्यात याचा तुम्ही विचार करत असता आणि कधी कधी त्यांचं उत्तर तुम्हाला मिळत नाही आणि मग तुम्हाला असं वाटतं की स्वामींकडेच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळेल. हो बाळांनो, हे खरं आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे, पण ते विचारायचं कसं आणि त्याचं उत्तर मिळवायचं कसं हे तुम्हाला कळत नसेल तर हे स्वामी संदेश त्यासाठीच आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येतात त्या दूर करण्याचा मार्ग मी या स्वामी संदेशातून तुम्हाला देत असतो. त्यामुळे हे स्वामी संदेश रोज ऐकत जा. तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी मी या स्वामी संदेशांमार्फत दूर करत जाईल. मन लावून हे संदेश ऐका आणि त्यामधलं गूढ आपल्या आयुष्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या स्वामी संदेशामध्ये तुम्हाला मिळतील. तर मग खाली मी महादेवाच्या पिंडीचे दोन पर्याय तुम्हाला दिले आहेत. त्या दोन्ही पर्यायापैकी एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि बघायचं आहे की तुमच्या प्रश्नाचं उत्तर त्या पर्यायामध्ये मी तुम्हाला दिलं आहे. तर मग बघूयात महादेवाच्या पहिल्या नंबरच्या पिंडीमध्ये काय तुमच्यासाठी उत्तर लिहिलं आहे. तर मग पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा आजचा संदेश आहे. बाळा, संस्काराहून श्रेष्ठ कोणताही वारसा नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा मोठा कोणताही आरसा नाही. स्वतःच्या वाईट सवयीवर विजय मिळवण्यात जो आनंद मिळतो त्याची तुलना होऊ शकत नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यात, तुमच्या शरीरात तुम्हाला ज्या काही वाईट सवयी लागल्या आहेत त्या सवयीवर तुम्हाला जिंकायचं आहे. त्या सवयी तुम्हाला कमी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुमच्या आयुष्यात येणारं दुःख थोडं कमी होईल. आनंद पेरावा लागतो, तो उगवत नसतो बाळांनो, आणि दुःख गाडावंच लागतं, कारण त्याचा नाश कधीच होत नसतो. दुःख हे आयुष्यभर आपल्यासोबत राहत असतं, पण त्यातून आनंद कसा सापडायचा ते आपल्या हातात असतं. जी व्यक्ती तुम्हाला समजून घेते आणि समजावूनही सांगते ती व्यक्ती योगायोगाने नाही बरं का, तर नशिबाने भेटत असते. अशी व्यक्ती जर तुमच्या आयुष्यात असेल तर अशा व्यक्तीला कधीही सोडू नका. तिच्या वाईट काही सवयी असतील तर त्या कान निराळ्या टाकण्याची सवय करा, कारण प्रत्येकच माणूस हा सर्व गुण संपन्न असतो असं नसतं. प्रत्येकामध्ये काहीतरी गुण दोष असतात. आपण त्याच्यामधले चांगले गुण घ्यायचे असतात आणि वाईट दोष हे सोडून द्यायचे असतात. बाळांनो, भांडण, वादविवाद यामध्ये न पडता कोणतंही प्रत्युत्तर न देणं समजायला हवं.
कोणतेही कर्म केल्यानंतर विचार करण्यापेक्षा कर्म करण्याआधी विचार केला तर कर्म केल्याचा आनंद व यश दोन्हीही प्राप्त होऊ शकते. जर तुमच्यामध्ये असं धैर्य असेल तर तुम्हाला या जगामध्ये जिंकण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुमचा तुमच्या स्वामी आईवर अटूट विश्वास हवा. विनाकामाच्या भांडण तंट्यावरून तुमचं मन बाहेर पडलं पाहिजे. बाळा, या जगात प्रत्येक माणूस हा आर्थिक समस्येपासून झुंजत आहे. कारण मला माहीत आहे वरचेवर महागाई वाढत आहे आणि आयुष्याच्या सवयी या कमी होत नसतात. ऊन, वारा, पाऊस यापासून आपलं स्वतःचं रक्षण करणे आणि भूक, पाणी आणि डोक्यावर छत या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. या मूलभूत गरजा सोडून माणसाच्या सवयी खूप वाढल्या आहेत. खूप सगळ्या अशा आरामदायी वस्तूंची सवय माणसाला लागली आहे आणि त्यामुळे माणसाचं आर्थिक समस्या ही कमी होत नाही, कारण माणसाच्या इच्छा या त्याच्या कमाईपेक्षा जास्त झाल्या आहेत. या इच्छा जर कमी केल्या तर तुमच्या कमाईमध्येही तुमचं निवारण होऊ शकतं. पण बाळांनो, तुमच्या इच्छा तुम्हाला स्वस्थ बसू देत नाहीत आणि मग तुमचं आर्थिक अडचणी या वाढत जातात. जर तुम्हाला यापासून सुटका मिळवायची असेल तर माझ्या नामस्मरणासोबत सोबत आपल्या काही इच्छा ज्या महत्त्वाच्या नाहीत त्या त्यागाव्या लागतील. आपल्या आयुष्याच्या आर्थिक अडचणींचं नियोजन करावं लागेल. आपली कमाई किती आणि आपण खर्च किती करतोय, कशावरती करतोय यावर तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. बाळा, चिकाटीने सगळं काही सिद्ध होत असतं, पण चिकाटी करायची कुठे आणि किती हे तुमच्या हातात आहे. तुम्हाला जर हे गणित योग्य रीतीने जमलं तर तुमच्या आयुष्याचं गणित ही तुम्हाला नक्कीच जमेल. या गोष्टी तुम्हाला पटत असतील तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि माझं नामस्मरण कधीही बंद करू नका. तुमच्या अडचणींवर मात मी करत राहील, तुम्हाला त्यातून बाहेर काढत राहील. आता हा महादेवाच्या पिंडीचा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा आजचा संदेश आहे. बाळा, आयुष्यातल्या अडचणी तू संकट म्हणजे न सांगता आलेलं पाहुणा असतो, त्याला घ्यायला जायची गरज नसते. आयुष्य बालपण फक्त सुखाचं असतं, कारण अहंकारापासून ते लांब असतं. आपण कोणीतरी आहो हा भाव एकदा जागा झाला की त्यानंतर तर्क, झुंज, स्पर्धा आणि संघर्षच निर्माण होत असतो. त्यामुळे आपल्यातला मीपणा त्यागा. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार मात्र श्रीमंत असावेत. एकनिष्ठ राहा आपल्या लोकांशी, आपल्या कामाशी.
सगळी कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत असते. तुझे कष्ट करण्याची हिंमत कमी करू नकोस, तुला आनंद नक्की मिळेल, तुला यश नक्की मिळेल. ज्ञान घाबरवू देत नाही, अध्यात्म मोहपाशात पडू देत नाही, अडकू देत नाही, सत्य कमकुवत होऊ देत नाही आणि विश्वास दुःखी होऊ देत नाही आणि कर्म जीवनात अपयशी होऊ देत नाही. त्यामुळे आपले कर्म हे चांगले ठेवावे, ज्ञान हे वाढवत जावे. अध्यात्मातलं ज्ञान हे तुला कुठेही अडकू देणार नाही, कमकुवत होऊ देणार नाही आणि माझ्यावरचा विश्वास तुला कायम यशाकडेच घेऊन जाईल. त्यामुळे बाळा, या गोष्टींवर कायम विचार करून वागावे. तुझी दररोजची परिस्थिती कशी आहे यावरती तुझं आयुष्य अवलंबून नसतं, कारण गरीबातला गरीब माणूसही सुखी असतो, श्रीमंतातला श्रीमंत माणसाला झोप येत नसते. यामागे काही कारणे आहेत. कारण गरीबाला उद्याची चिंता नसते आणि श्रीमंत हा उद्याची चिंता करून आज झोपत नाही. त्याच्याकडे खूप काही असतं पण त्याच्याकडे सुख नसतं. पण गरीब हा सुखी असतो, कारण तो त्याच्याकडे जेवढ्या कमी वस्तू आहेत तेवढ्यामध्ये सुख मानतो. दिवसभर काबाड कष्ट करून निवांत झोप घेणे, पोटभर जेवण करणे यामध्ये खरं सुख आहे. आणि दिवसभर आराम करून जेवण न जाणे, रात्री झोप न येणे यामध्ये तुला कधी सुख मिळू शकणार नाही. त्यामुळे आहे त्या वस्तूमध्ये सुख बघ आणि आपलं आयुष्य निवांत जग. तुला खूप काही गोष्टी देवाने न मागता दिल्या आहेत, त्यांची किंमत कर. ज्या गोष्टी तुझ्याकडे नाहीत त्याची अपेक्षा सोडून दे, म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये आनंद, यश आणि शांती राहील. या गोष्टी तुला पटत असतील तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईबही कर बरं का, म्हणजे तुला दररोजचे माझे संदेश तुझ्यापर्यंत पोहोचतील आणि तुझा मार्ग मी प्रशस्त करत राहील. तुला तुझा मार्ग प्रशस्त करून घ्यायचा असेल तर हे स्वामी संदेश मन लावून रोज ऐकत जा. मी तुझ्या जीवनातील सर्व अडचणी दूर करत राहील. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.